धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून जे काही अपघात घडला, पुतळा कोसळला आणि त्याच्यावरून आता एक राजकारण पेटताना दिसत आहे. स्वाभाविक आहे, निवडणुका तोंडावरती आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाला आपल्या सोयीप्रमाणे तो विषय हाताळायचा आहे. विरोधक अर्थातच त्याच्या निमित्तानं बोंब करून घेणार, सरकारने राजीनामा द्यावा असं म्हणणार. म्हणजे ही तर अशी परिस्थिती की निवडणुकीला एक दिवस जरी उरलेला असेल तरी ह्यांची मागणी सरकारने राजीनामा द्यावा अशीच असणार. किंवा अगदी गल्ली बोळीतले जे काही तथाकथित राजकीय तज्ज्ञ असतात की ते लगेच सांगणार सरकारने राजीनामा द्यावा. या सगळ्या पुतळ्यांच्या प्रकरणामध्ये जो काही हलगर्जीपणा होतो त्याच्यावरती तर कारवाई झालीच पाहिजे, त्याच्याबद्दल काही चर्चा करायचं काही कारण नाही. पण आम्ही या निमित्तानं तुमच्यासमोर जो विषय ठेवतो आहोत की आपण मुळातच ह्या सगळ्या प्राचीन ऐतिहासिक वास्तूंची काहीतरी काही काळजी घेतो का? नवे पुतळे उभे करणे, नव्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरण आणि त्या निमित्तानं म्हणून रस्त्यामध्ये बाधा आणणे या छत्रपती संभाजीनगरमध्येच घडलेलं आहे. जो शिवाजी महाराजांचा पुतळा होता भर रस्त्यामध्ये क्रांती चौकामध्ये, तिथून तो बाजूला जी जागा आहे ज्या ठिकाणी आता उंच ध्वज उभा केलेला आहे तिथे ते सुंदर असा सगळा बागबगीचा करून तो हलवावा आणि जो पूल होतो आहे तो होऊ द्यावा. पण पूल हलवणार नाही ह्या नादाखाली म्हणून, पुतळा हलवणार नाही या नादाखाली म्हणून तो पुतळा तिथेच अजून उंचावरती, आधी पुतळा खाली गेला, बाजूनं पूल झाला, मूळ डिझाईन बदलून तो पूल, ते जे सगळं त्याची जी रचना आहे ती दोषास्पद झाली आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती काही अपघात पण होतात, अजूनही होतात. पण ते सगळं करण्यामध्ये पुतळा खाली गेला, पूल वरती आला, मग पुन्हा पुतळा वरती गेला, हे सगळा जो अट्टहास चालतो की आम्ही पुतळा हलू देणार नाही, म्हणजे नवीन पुतळ्यांच्या संदर्भामध्ये सगळी अस्मिता जागी होते. आणि आता मी तुम्हाला जे छायाचित्र दाखवतोय ते छायाचित्र हे शिवाजी महाराजांचं जे मूळ गाव आहे वेरूळचंच आहे. जी त्यांची मालोजी राजेंची गढी होती, जे वतन आहे मूळ भोसले घराण्याचं, वेरूळची पाटीलकी त्यांच्याकडं ते वतन होतं, त्याच ठिकाणी आता तुमच्या समोर जे चित्र दिसतंय ही समाधी आहे शिवाजी महाराजांच्या आजोबांची, मालोजी राजेंची. ही समाधी आहे घृष्णेश्वर मंदिराच्या प्रत्यक्ष समोर आणि ती सगळी समाधीची जागा आजही अतिशय घाणेरडी आहे, अतिक्रमणानं व्यापलेली आहे. त्या ठिकाणी प्रातर्विधी लोक करतात, काही बोलायचं काही काम नाही. म्हणजे एकीकडं आम्ही नवीन पुतळ्यांच्या संदर्भामध्ये किंवा शिवाजी महाराजांचं स्मारक समुद्रात कसं झालं पाहिजे आणि त्याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च झाले पाहिजेत का, ह्याच्यावरती इतके घसा ताणून ताणून सगळे बोलतात. पण महाराजांच्या आजोबाची समाधी प्रत्यक्ष ज्या अवस्थेमध्ये आहे ते तुम्ही पाहता, त्याच्याबद्दल कोणी चकार शब्दही काढत नाही. बऱ्याच जणांना तर अशी काही समाधी हे पण माहिती नाही. या वेरूळला गेलेल्या कितीतरी लोकांना ही समाधी अस्तित्वात आहे की नाही हेच कळत नाही. मग आमच्या अस्मितेचे नेमके मुद्दे काय आहेत? प्रत्यक्ष महाराजांचे हे सगळं ठिकाण आहे, महाराजांचं मूळ गाव आहे. खरं तर त्याच्या समोर मालोजी राजांचे गढी म्हणून आता नवीन जागा हे केली, त्या सगळ्या ठिकाणी चांगली सुंदर शिवसृष्टी किंवा हे जे सगळे, दुसरी एक समाधी मी तुम्हाला दाखवतो, केवळ एवढीच नाही. आता तुमच्या समोर जे चित्र दिसतंय ही दुसरी समाधी आहे. ह्याच समाधीला लागून थोडीशी पलीकडे अंतरावरती आहे, शांतिगिरी महाराजांच्या आश्रमाच्या ह्याची परिसराचं त्याच्यामध्ये आहे. ही तर माहिती नाही कोणाला कुठे आहे. ही समाधी शिवाजी महाराजांचे काका शरीफजी राजे भोसले यांची सांगण्यात येतं. त्यांची आहे की नाही ते इतिहास तज्ज्ञ ठरवतील, पण प्रत्यक्ष वास्तूवरून त्याच्या रचनेवरून ही हिंदू राजाची समाधी आहे ही कळतं. तिच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. हिची जी बांधकामाची अप्रतिम शैली आहे, अशा सुंदर सिंहासन वजा चौरंगावरती काही रचलेलं असावं त्या पद्धतीनं त्याचे पाय चारीच्या चारी कोपऱ्यामध्ये आहेत. कोणाचं लक्ष आहे ह्याच्याकडं? काहीच माहिती नाही. आणि आम्ही भांडाभांडी काय करणार? आत्ता नवीन उभारलेला जो एक पुतळा आहे तो कोसळल्याच्या नंतर त्याच्याबद्दल ते म्हणलं ना, त्याच्यावर काही वाद करायची गरजच नाही, दोषींवरती कारवाई व्हावी. पण जागोजागी आम्ही नवीन पुतळे उभं करत असताना त्याच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये पैसे खर्च करत असताना, नवीन पुतळे आमच्या अस्मितेचे विषय आम्ही बनवत असताना जुन्याचं काय? जुन्या ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत, तुम्हाला महाराजांच्या किल्ल्यांचं एक सांगतो. महाराजांचे किल्ले मध्ये एक असं शासनाकडून हे निघालं होतं की शिवकालीन किल्ले. आता जे काही शहाणे लोक तिथं बसलेले आहेत प्रशासनामध्ये आणि त्यांना सल्ला देणारे जे कोणी, आता मी ह्याच्यामध्ये कुठल्याही शासनाचं नाव घेत नाही हा. शिवकालीन किल्ले म्हणल्याच्या नंतर शिवपूर्वकालीन जे किल्ले ते दुर्लक्षितच राहून गेले. ह्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथं तुमच्या समोर बसून मी Video करतो आहे त्याच ठिकाणी देवगिरीचा जो किल्ला आहे, महाराजांचंच जे आजोळ आहे, सिंदखेड राजाला जे जाधव आहेत ते मूळचे यादव, यादवांचे वंश, या यादवांचं राज्य होतं, त्यांचा सुंदर किल्ला शिवपूर्वकालीन आहे. एक दोन नव्हे, तब्बल 10 किल्ले ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवपूर्वकालीन आहेत. मग तुम्ही शिवकालीन किल्ले म्हणल्याच्या नंतर ह्या किल्ल्यांचं काय होणार? किंवा आता मी तुम्हाला एक Video दाखवतो, यापूर्वीच्या पण एका याच्यामध्ये दाखवला होता, आताही दाखवतो. हा जो तुम्हाला Video दिसतो आहे याच्यामधला जो रस्ता आहे हा कोसळलेला आहे आणि हा किल्ल्याचं काहीतरी बांधकाम कोसळले असं नाही, किल्ला शाबूत आहे, म्हणजे तटबंदी त्याची आतलं भले काही कोसळो. किल्ल्याकडे जाण्यासाठी नवीन पैसे खर्च करून बांधलेला जो नवीन रस्ता होता तो कोसळलेला आहे. 2-3 वर्षातच हा रस्ता कोसळलेला आहे. इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्ही करतो, म्हणून तात्पुरती आता ही लोखंडी शिडी बांधून पर्यटक जातात. हे आत्ताच्या मागच्या रविवारची गोष्ट आहे.
म्हणजे आमची अनास्था बघा, मी तुम्हाला इथलेच उदाहरण सांगतो त्याच्यामुळे मुद्दा. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात सगळे तावातावानं बोलत असताना कोणालाही हे माहिती नाही की शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या समाधीची काय अवस्था आहे. शिवाजी महाराजांचे जे काका होते, शहाजी राजेंचे बंधू शरीफजी राजे, त्यांच्या ह्याची समाधीची काय अवस्था आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला काहीच जाणीव नाही. किंवा शिवाजी महाराजांचं जे आजोळ आहे जाधव घराणं, त्या यादवांचे इथं जे काही किल्ले आणि अवशेष आहेत त्यांच्यावर आम्ही किती जागरूक आहोत. त्या देवगिरी किल्ल्यावरतीच आजही काही लेण्या आहेत, बाकीचे पण काही गोष्टी, त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. आणि इकडे मात्र तुम्ही बोलताना लगेच अस्मितेच्या तलवारी निघतात, लगेच त्याच्यावरती सगळे वादविवाद केला जातो. या ज्या सगळ्या प्राचीन वास्तू आहेत त्यांचं जतन करायचं की नाही, हे आमच्या अस्मितेचे विषय नाही आहेत का? किल्ल्यांच्या डागडुजीच्या निमित्तानं जो पैसा खर्च झाला, नवीन बांधकामं झाली, ती नवीन बांधकामं कोसळलेली आहेत. दोन मुख्य उदाहरणं त्या ठिकाणची तुम्हाला मी दाखवला आता, तो अंतूरचा किल्ला आणि दुसरा वाडीचा किल्ला, म्हणून त्या ठिकाणचा बुरुज ढासळल्या, नवीन बांधकाम केलेला. हे काय मानसिकता आहे आमची? मग त्याच्यामध्ये जो कोणी आज शिवाजी महाराजांच्या बद्दल इतकं अस्मितान बोलतो त्याला लाज कशी नाही वाटली ह्या जुन्या बांधकामाची, ज्याच महाराजांच्या पूर्वकालीन महाराजांच्या पूर्वजांचे किल्ले आणि ते सगळ्या याच्यामध्ये ते ढासळलेले असताना त्या बांधकामामध्ये पैसे खाण्याची यांना लाज कशी नाही वाटली? राज्यकर्ते कोणी तपासून पहा ना, मराठा राजकारण करणाऱ्यांनी सगळ्यांनी सांगावं, उत्तर द्यावं. आज सगळ्यात जास्त मराठा आमदार Maharashtra च्या विधानमंडळात आहेत, आज सगळ्यात जास्त मराठा मुख्यमंत्री झालेले आहेत. मग हे सगळं असताना प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या अस्मितेचा जो विषय आहे गड किल्ले, त्यांच्याच पूर्वजांचं सांगतोय मी, हे वेगळं कुठलं सांगत नाहीये. त्यांच्या आईकडचे पूर्वज यादव, वडिलाकडचे पूर्वज भोसले, या दोघांच्याच काळातले जे जे काही तिथं अवशेष सापडतात याच परिसरात, त्यांचं तरी जतन होतं की नाही? त्यांच्याबद्दल काहीच कोणी बोलत नाही, काहीच कोणी मांडणी करत नाही. शिवाजी महाराजांचे जे सगळे गडकिल्ले आहेत, शिवाजी महाराजांच्या पूर्वीचे जे सगळे गडकिल्ले आहेत, अतिशय संपन्न अशा राजवटी या Maharashtra त झालेल्या आहेत. सातवाहन आहेत, वाकाटक आहेत, राष्ट्रकूट आहेत, कलचुरी आहेत, त्याच्यानंतर यादव आहेत. हे सगळे प्रमुख जे राजघराणे या ठिकाणचे होते त्यांचे जे अवशेष आहेत ते असे खितपत का पडलेले आहेत? म्हणजे त्या ठिकाणची दुरुस्ती वगैरे तर मोठा विषय, स्वच्छता होत नाही, साधी साफसफाई होत नाही. तुम्हाला मी सांगतो, आता महाराजांच्या काळातले ज्या ज्या वास्तू आहेत आणि महाराजांच्या पूर्वीच्या ज्या ज्या वास्तू आहेत त्यांची अवस्था आम्ही इतकी वाईट का करतो? त्या ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा खच का पडलेला असतो? कालच तीर्थक्षेत्र अंबाजोगाई या ठिकाणी मी दासोपंतांची जी समाधी आहे तो परिसर बघितला, त्या ठिकाणी घाण कोणी केली? हा आमच्या अस्मितेचा विषय असत नाही का प्राचीन वास्तू हा? त्या ठिकाणची साफसफाई करणे, ती ठिकाणं प्रसन्न सुंदर असणे, ती ठिकाणं आम्ही तर सोडाच, बाहेरचे जे पर्यटक येतील त्यांना दाखवायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला लाज वाटते जेव्हा बाहेरचे पर्यटक नकाशावर शोधतात, माहिती शोधतात आणि येऊन म्हणतात की आम्हाला हा तुम्ही किल्ला दाखवा, आणि त्या किल्ल्याकडे जायला रस्ताच नसतो.
कुठल्याही प्राचीन वास्तूंच्या संदर्भात आमची जी अनास्था आहे तिचं उत्तर काय? आज एखादा पुतळा पडला की त्या निमित्तानं राज उलट झालं असतं तर, समजा हे महाविकास आघाडीच्या काळामध्ये समजा हा पुतळा कोसळला असता तर कोण कोणाला काय बोललं असतं? आज महायुतीच्या काळामध्ये कोसळला की हे बोलणार, त्यांच्या काळात कोसळला की ते बोलणार. अगदी आता बदलापूर आणि कोलकात्याच्या जे सगळ्या भयानक अशा प्रकरणावरून दिसून येतंय, प्रकरण कुठं घडलं, कोणाच्या राज्यात घडलं, कोण सत्तेवर आहे, त्याच्याप्रमाणे लोकांच्या प्रतिक्रिया बदलतात. शिवाजी महाराज हा अस्मितेचा विषय आहे, तो प्रत्यक्ष कोणाच्या काळामध्ये तो पुतळा पडला हे नंतर येतो मुद्दा. केवळ शिवाजी महाराजांचा हा पुतळाच नव्हे, म्हणून म्हणले की ह्या सगळ्या शिवकालीन किल्ले आणि शिवपूर्वकालीन किल्ले या किंवा तेवढंच कशाला, आपण अजून व्यापक घेऊयात ना. Maharashtra तल्या सगळ्या ज्या प्राचीन वास्तू आहेत, अहिल्याबाईचं नाव घ्यायचं, मग ह्या अहिल्याबाईंनी आपल्या पूर्वीच्या या सगळ्या प्राचीन वास्तूंच्या जतनाची प्रचंड मोठी कामं करून ठेवलेली, सगळ्या भारतभर केली. त्यांनी तर काय माझा Maharashtra आणि माझं काहीतरी नगर जिल्हा आणि बीड जिल्हा असं नाही करत बसल्या त्या. त्यांनी संपूर्ण भारतभर ही जी सगळी एक प्रचंड मोठी कामं करून ठेवली, त्यांच्या मागे काय प्रेरणा होती? शिवाजी महाराजांनी सप्तकोटीश्वराचं जे मंदिरचा जीर्णोद्धार केला, ही प्रेरणा आहे अहिल्याबाईंच्या पाठीमागं. आणि त्या शिवाजी महाराजांच्या एका पुतळ्याच्या संदर्भामध्ये आम्हाला सोयीस्कर आहे म्हणून आम्ही राजकारण म्हणून बोंबा मारणार, आणि त्याच महाराजांचे किल्ले, त्याच महाराजांच्या वंशजांच्या म्हणजे पूर्वजांचे, त्यांचे सगळ्यांचे याच्या बाबतीमध्ये मात्र आम्हाला काहीच माहीत नाही, काहीच देणं घेणं नाही, काहीच अनास्था, म्हणजे पूर्णपणे अनास्था. ह्या ज्या सगळ्या प्राचीन वास्तू आहेत त्यांचं जर आम्ही संवर्धन करणार नसू तर इतिहास आम्हाला माफ करणार नाही. नुसतेच महाराजांचे किंवा अजून कोणाचेही नवीन पुतळे उभे करायचे आणि त्यांचं राजकारण करणाऱ्यांना हे सगळे जे जुन्या वास्तू आहेत ना, यांची जी अवस्था आहे ती तुमच्या थोबाडीत मारणारी आहे. तुम्ही लोक अतिशय नालायक आहात की तुम्ही प्राचीन ज्या वास्तू आहेत त्या जतन करत नाहीत आणि नवीनच्या मात्र निमित्तानं राजकारण करता. इथेच थांबूयात. धन्यवाद.